प्रवास मालिकेच्या मागच्या भागात आपण पाहिलं की कृष्णा आणि नरू गावच्या शाळेच्या पटांगणात लगोरी खेळायला जातात. नाना खरखरणारा रेडिओ रिपेअरला देतात आणि सदाभाऊ आणि वसंता काळुंद्राहून एक विचित्र अनुभव घेऊन तामणखोपट्याला परततात. आता पुढे तिन्ही सांजेची वेळ. रांजणकर वाडीतील दृश्य. स्वयंपाकघरात रेडिओ दृष्टीस न पडल्यामुळे नानीला आज चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं. नानीला लक्षात आलं की रेडिओ दुरुस्तीला दिला आहे आणि नानीने नानांना विचारलं, अहो कधी मिळणार आहे रेडिओ परत? तसे नाना म्हणाले, अगं मिळेल उद्या, आज तर दिलाय दुरुस्तीला. दुसरीकडे ST स्टँडजवळील निळू तात्यांच्या दुकानातील दृश्य. निळू तात्या नानांचा रेडिओ दुरुस्त करत बसले होते. एका बाजूला रेडिओचं उघडलेलं कव्हर आणि दुसऱ्या बाजूला लोहचुंबकाला रेडिओचे मोकळे केलेले स्क्रू चिकटलेले दिसत होते आणि रेडिओच्या ट्युनरच्या आतल्या भागात निळू तात्या एक स्प्रे मारत होते, जेणेकरून त्या रेडिओची खरखर बंद होईल. निळू तात्यांनी डोळ्यावरचा चष्मा नीट केला आणि त्यांच्या लक्षात आलं की या रेडिओचा अँटेना पण अर्ध्यावरून तुटला होता. निळू तात्या हातातला स्प्रेचा डबा कामाच्या टेबलावर ठेवून उठले आणि दुकानातलं एक काचेचं तावदान असलेलं लाकडी जुनं कपाट त्यांनी उघडलं आणि त्यातून एक साहित्याचा आयताकृती डबा बाहेर काढला. थोडं चाचपडून बघितल्यावर त्यांना जे हवं होतं ते मिळालं.
ते म्हणजे रेडिओचा एक जुना अँटेना. निळू तात्यांनी तो अँटेना कामाच्या टेबलावर आणून ठेवला आणि ट्यूनर साफ केल्यावर रेडिओचा तुटलेला अँटेना काढून त्या जागी हा जुना पण थोडा सुस्थितीत असलेला अँटेना बसवला आणि पुन्हा रेडिओ संपूर्ण जोडला आणि रेडिओ सुरू केला. ट्यूनर फिरवून बघितलं आणि रेडिओची खरखर येत नसल्याचं जाणवलं. निळू तात्यांनी घड्याळात पाहिलं तर घरी निघायची वेळ झाली होती. त्यांनी रेडिओ तसाच ठेवला आणि दुकान बंद करून सायकल घेऊन घराच्या वाटेकडे निघाले. दुसरीकडे रांजणकर वाडीतील दृश्य. माडीवर वसंता माडीच्या व्हरांड्यात लाकडी कट्ट्यावर हाताचं कोपर टेकवून तळ हातावर हनुवटी ठेवून उभा होता आणि दुसऱ्या हाताने त्या लाकडी कट्ट्यावर सहज बोटांनी काहीतरी वाजवत होता. समोर काळोख पसरला होता आणि रातकिड्यांचे चित्र विचित्र आवाज येत होते. इतक्यात माडीच्या आतून कृष्णा एक कागद घेऊन वसंताजवळ आला आणि म्हणाला, मामा, आता तरी तुला वेळ आहे का रे हे कोडं सोडवायला? तसा वसंता म्हणाला, कुठलं कोडं दाखव तरी. आणि कृष्णाने तो कागद वसंताच्या हाती दिला. वसंताने तो कागद नीट पाहिला आणि म्हणाला, 29 मात्रा 16 कान्हा 34, याचा काय अर्थ असू शकतो? तसा कृष्णा म्हणाला, अरे मी पण तेच तर विचारतोय, याचा काय अर्थ असू शकतो मामा? वसंता म्हणाला, एक काम कर, खाली जा आणि आजीकडून जुनी अंकलिपी घेऊन ये. तसा कृष्णा पळतच माडीवरून खाली गेला आणि नानीला म्हणाला, आजी, आपल्याकडे अंकलिपी आहे का ग? तशी नानी म्हणाली, थांब हा, बघते, पण आत्ता मध्येच अंकलिपी कुठून आठवली तुला? आणि नानी स्वयंपाकघरातून माझघरात आली आणि भिंतीत असलेलं एक जुनं लाकडी कपाट उघडलं. त्या कपाटात जुन्या पुस्तकांचे ढीग रचलेले होते. थोडं चाचपडून पाहिल्यावर पत्रावळी झालेली एक जुनी पुस्तिका नानीच्या हाती लागली. कृष्णा म्हणाला, मिळाली का ग आजी? तशी नानी म्हणाली, हो मिळाली. आणि त्या अंकल्पीवरची धूळ झटकून ती कृष्णाच्या हातात दिली. तसा कृष्णा पुन्हा वाऱ्याच्या वेगाने माडीच्या व्हरांड्यात गेला आणि म्हणाला, मामा, ही घे अंकलिपी.
तसा वसंता म्हणाला, चल आतमध्ये बसून बघू. आणि वसंता आणि कृष्णा व्हरांड्यातून माडीच्या आतल्या भागात गेले. वसंताने माडीवरचा बल्ब चालू केला आणि वसंता अंकलिपी घेऊन सतरंजीवर बसला आणि कृष्णा लोखंडी ट्रंकेवर जाऊन बसला. वसंताने कोड्याचा कागद आणि अंकलिपी बाजूबाजूला ठेवले आणि वसंता ते कोडं पुन्हा वाचू लागला. 29 मात्रा 16 कान्हा 34. तसा कृष्णा म्हणाला, मामा, या लहान मुलांच्या अंकलिपीतून तू हे कोडं कसं सोडवणार? तसा वसंता म्हणाला, एक आयडिया आहे. त्याने कोडं सुटेल की नाही माहीत नाही, पण सोडवायचा प्रयत्न करून बघणं आपलं काम आहे, नाही का? आणि वसंता अंकलिपीतली मुळाक्षरं आणि व्यंजनं मोजू लागला. 15 मुळाक्षरं आणि 36 व्यंजनं मिळून एकूण 50 संख्या भरली. जर सलग मोजत गेलं तर अ म्हणजे 1 म्हणजेच कोड्याप्रमाणे 29 म्हणजे ढ या हिशोबाने 29 म्हणजे ढ आणि ढला मात्रा म्हणजे ढे आणि 16 म्हणजे क आणि कला कान्हा का आणि 34 म्हणजे ध म्हणजे ढे का ध हा शब्द तयार होतो. ढे का ध याचा काय अर्थ होतो? तसा कृष्णा म्हणाला, ढे का ध या शब्दाचा तर काहीच अर्थ लागत नाही. तसा वसंता म्हणाला, हो ते पण आहेच, पण मला सांग तुला हे कोडं कुठे सापडलं? आणि कृष्णाने वार्षिक परीक्षेच्या दिवशीचा कागदी विमानाचा प्रसंग वसंताला पुन्हा सांगितला. तसा वसंता म्हणाला, अरे कोणी एका रस्त्यावरच्या माणसाने तुझ्याकडे विमान फेकलं आणि त्यावर काहीतरी लिहिलेलं होतं ज्याला तू कोडं समजलास. पण खरं तर मला वाटतं या कागदावरच्या अक्षरांचा खरंच काही अर्थ लागत नाही. ते असंच कोणीतरी लिहिलेला कागद आहे जो त्या रस्त्यावरच्या माणसाला मिळाला आणि त्याने विमान बनवून सोडलं. मला वाटतं त्या कोड्यापरी डोकं खपवून काहीच उपयोग नाही. वसंता हे म्हणतो ना म्हणतो तोच अचानक लाईट गेले, म्हणजे वीज गेली आणि संपूर्ण काळोख पसरला. तसा कृष्णा म्हणाला, अरे मामा तू इथेच आहेस ना? तसा वसंता म्हणाला, अरे हो रे मी इथेच आहे. इतक्यात खालून नानांचा आवाज आला, वसंता माडीवरच्या ट्रंकेत एक काडेपेटी आणि मेणबत्ती असेल बघ.
आणि वसंताने चाचपडत माडीवरची ट्रंक उघडली आणि एका कोपऱ्यात काही मेणबत्त्या आणि माचीस सापडली आणि वसंताने माचीस पेटवली आणि मेणबत्ती प्रज्वलित केली आणि त्या मेणबत्तीच्या प्रकाशात ती माडी अजूनच गहन आणि वातावरण जास्तच रहस्यमय वाटू लागलं. इतक्यात कृष्णा म्हणाला, आता माझ्या डोक्यात एक आयडिया आली आहे, आपण त्या प्रकारे करून बघूया. वसंता म्हणाला, ठीक आहे. आणि कृष्णाने मेणबत्तीच्या मिणमिणत्या प्रकाशात अंकलिपी ठेवली आणि म्हणाला, मामा, मगाशी आपण मुळाक्षरापासून आकड्यांची सुरुवात केली, आता आपण फक्त व्यंजनांपासून सुरुवात करून बघू. जसं की क ख ग घ म्हणजे 1 2 3 4 याप्रमाणे. कृष्णा म्हणाला, 29 मात्रा 16 कान्हा 34 म्हणजे 29वं व्यंजन आहे व. व ला मात्रा म्हणजे वे, 16वं अक्षर आहे त आणि त ला कान्हा म्हणजे ता आणि 34वं अक्षर आहे आणि 34वं अक्षर आहे. आणि कृष्णाने अक्षरं मोजत मोजत 34व्या अक्षरावर बोट ठेवलं आणि ते अक्षर होतं ळ. आणि कृष्णा म्हणाला, या सगळ्या अक्षरांची जोडणी केली असता शब्द बनला आहे वेताळ. आणि अचानक आकाशात जोरदार वीज कडाडली आणि लख्ख प्रकाश पडला. दुसरीकडे निळू तात्यांच्या बंद दुकानातील दृश्य. बरीच रात्र झाली होती. त्या कडाडलेल्या विजेमुळे अचानक टेबलावर ठेवलेला नानांचा रेडिओ अचानक सुरू झाला. इतक्यात पुन्हा अजून एकदा वीज कडाडली आणि आपोआप सुरू झालेला रेडिओ पुन्हा बंद झाला. इथे रांजणकर वाडीत जोराचा वारा सुटला आणि त्या वाऱ्याच्या झुळकेने अंकलिपीची पानं बंद झाली. कृष्णाने पटकन मेणबत्तीभोवती हातांचा आडोसा केला आणि वसंताने पटकन माडीच्या व्हरांड्याचा दरवाजा लावून घेतला आणि अवकाळी पावसाला सुरुवात झाली. वसंता म्हणाला, कृष्णा, तुझा अंदाज बरोबर निघाला, पण आता यातून काय अर्थ काढायचा? इतक्यात खालच्या खोलीतून नानीचा आवाज आला, अरे झोपा रे आता, सकाळी उठून गप्पा मारा. आणि हो झोपतो म्हणून वसंताने मेणबत्तीवर फुंकर मारली आणि माडीवर एकच काळोख पसरला. रात्रीचे प्रहर उलटू लागले आणि काही वेळाने पहाट झाली. रात्री जोरात वाहणारा वारा आता थांबला होता, पण अचानक पाऊस येऊन गेल्यामुळे हवेत गारवा पसरला होता. नानी आणि नाना स्वयंपाक खोलीत कोरा चहा घेत बसले होते. नानी म्हणाली, काल रात्री कृष्णा आणि वसंताची काहीतरी बरीच गहन चर्चा सुरू होती आणि माझ्याकडून अंकल्पी पण मागून नेली. तसे नाना म्हणाले, मामा भाचे भेटले की अशा गप्पा रंगायच्याच. इतक्यात वसंता माडीवरून खाली आला आणि म्हणाला, नानी मस्त गरमागरम चहा होत बरं, तोपर्यंत मी आलोच तोंड धुवून. आणि मागे विहिरीवर निघून गेला. तोपर्यंत कृष्णाला पण जाग आली होती. कृष्णा अंथरुणाची आवराआवर करतच होता. इतक्यात त्याला खाली अंगणातून कोणीतरी हाक मारल्याचा आवाज आला. कृष्णा माडीच्या व्हरांड्यात गेला आणि खाली बघतो तर सायकलवर बसलेला नरू त्याच्या दृष्टीस पडला. तसा नरू म्हणाला, अरे कृष्णा, आहेस कुठे तू? बरं ऐक, मी जरा बाजारपेठेत जाऊन येतो, तोपर्यंत तयार राहा, आपल्याला आमराईत जायचं आहे आंबे पाडायला. आणि सायकलच्या पॅडलला टांग मारून नरू तिथून निघून गेला. तसा कृष्णा पटापट माडीवरून खाली आला आणि म्हणाला, आजी मी पटकन विहिरीवर आंघोळ करून येतो, तोपर्यंत मस्त काहीतरी खायला तयार ठेव, मी नरूदादा बरोबर आमराईत जाणार आहे. आणि नानी काही बोलणार इतक्यात कृष्णा मागच्या दाराने विहिरीकडे गेला.